दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अनादी कालापासून चालत आलेली भारतीय ज्ञान परंपरा विद्यार्थ्यांनी समजून घेणं हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचा मूळ हेतू आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. दयानंद शिक्षण संस्थेतर्फे गुरुवारी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या विषयावर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महाविद्यालयाच्या वेलणकर सभागृहामध्ये संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर दयानंद शिक्षण संस्थेचे स्थानिक सचिव डॉक्टर महेश चोप्रा, प्रशासक डॉक्टर व्ही पी उबाळे, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर अजयकुमार जाधव, डीपीबी दयानंद शिक्षण शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर, दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर एस व्ही शिंदे, डीबीएफ दयानंद कला आणि शास्त्र महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर बी एच दामजी उपस्थित होते. याप्रसंगी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना सत्यार्थ प्रकाश ग्रंथ, नॅपकिन बुके, शाल, पुष्पहार देऊन दयानंद शिक्षण संस्थेतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की इसवी सन बाराव्या शतकामध्ये स्थापन झालेलं ऑक्सफर्ड हे जगातील पहिलं विद्यापीठ असल्याचं आपल्याला सांगितलं जातं, परंतु त्याच्या आठशे वर्षापूर्वी भारतामध्ये नालंदा विद्यापीठाची स्थापना झाली होती आणि जगभरातील विद्यार्थी शिक्षणासाठी भारतात येत होते. भारतीय ज्ञान परंपरा अतिशय समृद्ध असून या परंपरेत पारंपरिक शिक्षणाबरोबर संगीत, क्रीडा, योगासन, कौशल्य विकास आदींचा समावेश असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीत दयानंद शिक्षण संस्थेचं योगदान निश्चितच यापुढेही असेल, असं दयानंद शिक्षण संस्थेचे स्थानिक सचिव डॉक्टर महेश चोप्रा यांनी सांगितलं. डॉक्टर व्ही पी उबाळे यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. डॉक्टर रेवा कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन तर प्राचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर यांनी सर्वांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.